बुधवारी झालेल्या मूर्तिजापूरच्या जाहीर सभेत भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उमेदवार हरीश पिंपळे यांना निर्मळ ठरवीत झालेल्या गोंधळावर व वक्तव्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. देवाभाऊंना का म्हणावे लागले हरीश पिंपळे यांना निर्मळ, पाहूया RRCचा विशेष वृत्तांत.
अरे, आता हरीश भाऊ तर 15 वर्षात लय पुढे गेला, आता कार्यकर्ता पुढे जाणार आहे, मतदाते पुढे जाणार आहे मायावाले. हा जो विजय होणार आहे, हा विजय मतदाता आणि कार्यकर्त्याला समर्पित राहणार आहे. कारण 15 वर्षात मला जे पाहिजे होतं बाय कुटुंबासाठी ते सगळं झालं. आता कार्यकर्त्यासाठी आणि मतदातासाठी काम करायचं आहे. MIDC आपल्याला विकसित करायची आहे, चांगले कॉलेज आणायचे आहे. तुमच्या MIDCचा पाणी पुरवठ्याचं आरक्षण टाकून दिलेलं आहे, रस्ते लावून दिले, लाईटच्या व्यवस्था करून दिले, नवीन प्रकल्पाचं बोलणं झालेलं आहे. अरे, किती पुढे नेता, जास्त पुढे नेसान तर मल्ले फटाके लागतील ना, थांबा ना गड्यो.
योगींच्या जाहीर सभेत आमदार हरीश पिंपळे यांचे भाषण व्हायरल झाले आणि त्यांचे संपूर्ण राज्यात पडसाद पडले. गेल्या 15 वर्षापासून विकासापासून पाणी टंचाईचा भीषण सामना करणारे मूर्तिजापूरकर या नादान उमेदवाराला यंदा संधी देण्याची शक्यता धूसर ठरल्याने फडणवीस यांनी निर्मळ ठरवीत दुर्लक्ष करण्याचा दिलेला सल्ला कितपत जनता पाळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. 15 वर्षे स्वतःचे घर भरणाऱ्या निर्मळ उमेदवाराला मूर्तिजापूरकरांनी का निवडून द्यावे अशी विचारणा जनता करत आहे. त्यात नव्याने हरीश पिंपळे सभेत बोलले ते पण घेण्याविषयी.
तर जेव्हापासून विधानसभा आली तेव्हापासून तर माझ्या 3 टर्म पर्यंतचा हिशोब जर आपण विकासाचा काढला, ते म्हणतात ना, मांगो खुशी से, मांगो उसी से जो दे खुशी से. देणाऱ्यांनी देत जावं, घेणाऱ्यांनी घेत जावं आणि घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. भाऊ, हे मूर्तिजापूर विधानसभा 32 आहे.
मूर्तिजापूर मतदारसंघात तिरंगी लढत होणार असून सट्टा बाजारात क्रमांक 1 वर वंचित उमेदवार डॉक्टर सुगत वाघमारे यांचे नाव समोर आहे. त्यांचा रेट सर्वात कमी आहे, तर तिरंगी लढतीत सर्वात जास्त रेट हा विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांचा आहे. त्यामुळे या मतदारसंघात मुस्लिम मते कोणाला जातात असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. ती वंचितच्या पारड्यात पडतील असा विश्वास वंचित समर्थकांना आहे.
आणि मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, हरिभाऊ सारखा एक व्यक्ती, अरे हरिभाऊ जे पोटात आहे तेच ओठात आहे, काही लपवालपवी करत नाही, कधी कधी बोलून अडचणीत देखील येतो पण चिंता करत नाही, अशा प्रकारचा निर्मळ मनाचा एक नेता तुम्हाला लाभलेला आहे.
गेल्यावेळी केवळ 2000 मतांचा लीड भाजपचा होता. तो लीड यंदा केव्हाच वंचितने मागे ठेवला आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले डॉक्टर सुगत वाघमारे यांना वाढता पाठिंबा मतदारसंघात आहे. त्या खालोखाल शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे सम्राट डोंगरदिवे यांना प्रतिसाद मतदारसंघात असून त्यांच्यासमोर पक्षाचे कुठलेही पाठबळ दिसत नाही. केवळ जिल्हाध्यक्ष सम्राट गावंडे व त्यांची टीम त्यांच्यासोबत काम करताना दिसत आहे. इतर सहकार गटाचे नेते या निवडणुकीत दूर असल्याचे चित्र आहे. इतकेच नाही तर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांशिवाय ही निवडणूक होत असल्याची चर्चा पक्षात आहे. मतदारसंघात आमदार हरीश पिंपळे यांच्यासाठी अतिशय आव्हानात्मक आणि प्रतिकूल परिस्थिती आहे. यात त्यांना चौथ्यांदा तिकीट मिळाले. अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका त्यांना बसण्याची भीती राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. अशा सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सट्टा बाजारात सर्वाधिक रेट आमदार हरीश पिंपळे यांचा आहे, तर सर्वात कमी डॉक्टर सुगत वाघमारे यांचा आहे.